मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी यावर्षी तूर या पिकाची लागवड करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. निश्चितच तूर पिकाचे जे काही टॉप बियाणं कोणते चालतात त्या बियाण्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कदाचित थोडाफार मोठा हा व्हिडिओ होऊ शकतो 5-6 मिनिटापर्यंत, परंतु याचा 100% तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हा कदाचित हा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या बियाण्याचा जर विचार केला तर आपल्याला दोन प्रकारचे बियाणं तिथं पाहायला मिळतात. एकतर म्हणजे लाल रंगाची तूर, त्याच्यासोबतच पांढऱ्या रंगाची तूर. आता तुमच्यावरती आहे अवलंबून पूर्णपणे की कोणत्या रंगाची तूर लावायची. तुमच्या तिकडं बाजारपेठामध्ये ज्या कलरच्या तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो तर त्या तुरीची तुम्ही तिथं लागवडही करू शकता. आता सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतो पांढऱ्या रंगाची तूर. नेमका पांढऱ्या रंगाच्या Turiche कोणत्या कोणत्या व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला मिळतात. मित्रांनो, गेल्या वर्ष 2-3 वर्षामध्ये एक जबरदस्त व्हरायटी शेतकऱ्यांच्या मनामध्ये तिथं राज्य करताना आपल्याला पाहायला मिळते, तर ती आहे गोदावरी bdn 2013 या नंबरची व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा कृषी विद्यापीठानं, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं ही जी व्हरायटी आहे तर ही डेव्हलप केलेली आहे. जालना इथं त्यांचं, बदनापूर इथं त्यांचं जे रिसर्च सेंटर आहे तिथं. मित्रांनो, या वाणाच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर जवळपास आपल्याला बागायती जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची लागवड ही करू शकता आणि जवळपास 170 ते 180 दिवसाच्या आसपास लागवडीचा म्हणजे काढणीला येण्याचा कालावधी आहे. बाकीच्या व्हरायट्या थोड्याफार 55-60 दिवसाच्या आसपास येतात, 15-20 दिवस ही जी व्हरायटी आहे विशेष करून तर ती थोडी लेट आलेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु तुम्ही या वाणाची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादनही घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे पांढऱ्या रंगाचीच तूर आहे शेतकरी मित्रांनो, bdn 711. शेतकरी मित्रांनो, bdn 711 ही सुद्धा बदनापूर येथे जे रिसर्च स्टेशन आहे आपलं मराठवाडा कृषी विद्यापीठाचं, तर त्यांनी डेव्हलप केलेली आहे. ही जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ही थोडी लवकर आलेली आपल्याला पाहायला मिळते. 150 ते 160 दिवसाच्या आसपास या वाणाचं तिथं कालावधी आहे. आणि विशेष म्हणजे जर तुमची हलकी जमीन असेल, जर तुमच्याकडे थोडेफार पाण्याची कमतरता असेल तर तुम्ही या वाणाची लागवडही करू शकता. शक्यतो तूर पिकाची लागवड करताना मित्रांनो ज्या लवकर येणाऱ्या व्हरायटी आहेत तर त्या वाणाची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती BSMR 853 या नावाची सुद्धा व्हरायटी आहे. पांढऱ्या रंगाची तूर आहे. भरपूर सारे शेतकरी या वाणाची सुद्धा तिथं लागवड करताना आपल्याला पाहायला मिळतात. 160-65 दिवसाच्या आसपास ही जी व्हरायटी आहे तर ही काढणीला आलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर लाल रंगाची तूर. शेतकरी मित्रांनो, लाल रंगाच्या तुरीमध्ये एक जबरदस्त व्हरायटी आहे bdn 716. ही सुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. bdn 716चं एक वैशिष्ट्य म्हणजे जे वांजपणा असतो, म्हणजे फक्त तुरीला कधी कधी हा एक रोग आलेला आपण त्याला म्हणू शकतो. तुरीला फक्त जास्तीत जास्त असं पानाचे गुच्छे तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याला फुलं लागत नाही आणि शेंगा लागत नाही, या रोगाला वांज रोग म्हणतात.
तर bdn 716 ही जी व्हरायटी आहे तर वांज रोगावरती आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती तिथं दाखवताना पाहायला मिळते आणि 165 ते 170 दिवसाच्या आसपास ही जी लाल रंगाची तूर आहे तर ती काढणीला आलेली पाहायला मिळू शकते. तर तुम्ही bdn 716 जर लाल रंगाची तूर असेल तर तुम्ही याच व्हरायटीचा तिथं विचार करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची व्हरायटी आहे तर ती आहे अंकुर सीड्स कंपनीची चारू. मित्रांनो, प्रायव्हेट कंपनीची व्हरायटी आहे तर चारू या नावाची व्हरायटीसुद्धा जास्तीत जास्त उत्पादन देण्यास सक्षम आहे. बऱ्यापैकी 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 11 ते 12 ग्रॅमच्या आसपास 100 दाण्याचं वजन तिथं भरतं. 140 ते 150 म्हणजे अतिशय लवकरात लवकर ही जी व्हरायटी आहे तर ही काढणीला आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हरायटीचा जर विचार केला तर आपल्याला दप्तरी 48 या नावाची व्हरायटी आहे दप्तरी सीड्स कंपनीची, ही सुद्धा जोरात व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, लाल रंगाची तूर आहे. जर तुमचा या व्हरायटीचा विचार असेल तर तुम्हाला मागच्या वर्षी किती उत्पन्न आलं मला खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून शेतकरी मित्रांना सुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. त्याच्यानंतर पुढची व्हरायटी आहे फुले राजेश्वरी. MPKV कृषी विद्यापीठानं ही व्हरायटी विकसित केलेली आहे. 140 ते 150 दिवसाच्या आसपास काढणीला येते. 100 दाण्याचं वजन आपल्याला 10 ते 11 ग्रॅमच्या आसपास भरलेलं पाहायला मिळते. तर मित्रांनो, पांढऱ्या रंगाची तूर आणि त्याच्यासोबतच लाल रंगाची तूर. पांढऱ्या रंगाच्या तुरीमध्ये गोदावरी जबरदस्त व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लाल रंगाच्या तुरीमध्ये bdn 716 ही विशेष जबरदस्त व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. या दोन व्हरायटीचा तुम्ही तिथं विचार हा करू शकता. शेतकरी मित्रांनो, जे काही तुम्ही बियाणं खरेदी करता तर त्या स्टँडर्ड चांगल्या कंपन्यांचेच खरेदी करा, कारण ह्या ज्या BDNच्या ज्या व्हरायटी आहेत तर ह्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. प्रायव्हेट कंपन्या त्याचं प्रोडक्शन घेऊन तिथं देण्याचा प्रयत्न करतात. ओरिजिनल चांगले जी व्हरायटी आहे किंवा बियाणं आहे तुम्हाला ओरिजिनल भेटतंय की नाही याची खात्री करूनच बियाण्याची पेरणी करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.